पाचोरा शहरातील जारगाव चौफुली परिसरात 26 जानेवारी रोजी पोलिसांनी धाड टाकून अरबाज खान जहूर खान वय वर्ष 24 राहणार अक्सानगर जारगाव याला अटक केली आहे. याच्या जवळून दोन गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहे. या साहित्याची एकूण किंमत 42,000 रुपये आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपीला जबरभाई रेडिएटर्स दुकानाजवळ अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात भारतीय शस्त्र अधिनियमाच्या कलम 3 आणि 25 अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाणगे करतायत. या घटनेमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्थेबाबत पोलिसांना सतर्कता दाखवली आहे.
PI Ashok Pawar आणि त्यांचे सहकारी यांना गोपनीय बातमी मिळालेली होती की ते अरबाज खान नावाचा एक इसम आहे, त्याच्याकडं गावठी कट्टे आहेत इलिगली, म्हणून त्यांनी गोपनीयरित्या माहिती काढून काल जारगाव चौफुली या ठिकाणी सापळा रचला असता त्या ठिकाणी तो 2 गावठी कट्ट्यासह आणि 4 जिवंत काडतुसासह मिळून आलेला आहे. ते त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
किती आरोपी त्यामध्ये होते?
एक आरोपी, सध्या एक आरोपी आहे.